श्री समर्थांच्या मनाच्या श्लोकांचे निरूपण. श्लोक क्रमांक 58चे निरूपण. समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात सांगतात की मनुष्य प्राण्याजवळ परमात्मा असताना त्याचे ज्ञान मिळवण्याऐवजी वादविवाद करीत बसतो. याबाबत समर्थांनी निषेध केले आहे. घरी कामधेनू पुढे ताक मागे, हरिबोध सांडूनी विवाद लागे. करी सार चिंतामणी काच खंडे, तया मागता देत आहे उदंडे. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ या श्लोकात सांगतात की ज्या मनुष्य प्राण्याकडे कामधेनू आहे तो इतरांच्या घरी ताक मागण्यासाठी जातो, हे किती हास्यास्पद आहे. त्याचप्रमाणे स्वतःच्या देहामध्ये परमात्मा असताना सुद्धा तो प्राप्त करण्याचे सोडून इतरत्र वाद विवाद करीत बसतो, हे कितीतरी हास्यास्पद आहे. आपल्या स्वतःच्या घरी चिंतामणी रत्न असताना सुद्धा त्याच्याकडे चांगले काहीही न मागता त्याच्याकडे काचेच्या तुकड्याची मागणी केली तर ते भरपूर प्रमाणात मिळतील, परंतु त्याचा आपल्याला काहीही उपयोग होत नाही असे समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.